लातूर जिल्ह्यामध्ये पांचाळ समाजाचे, सुतार समाजाचे दोघं सख्खे भाऊ, हळी हंडरगुळी म्हणून गाव आहे, बैलाचा बाजार माहिती? माणसं म्हणतात ना, बैल आणले म्हणले कुठून, कोणत्या बाजारातून? हाळीच्या. तिथं पांचाळ समाजाचे दोन सख्खे भाऊ संत संत होते. संत काय होते? सख्खे भाऊ संत होणं हे थोडंसं अवघडच आहे बरं का सूत्र. एखादा संत होणं साहजिकच आहे, परंतु त्या घरात दोघंही भाऊ संत झाले. विशेष म्हणजे त्या दोन्ही भावाची समाधी पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात आहे. कुठे? आणि अजूनही त्यांचं काम जिवंत आहे, त्यांचं काम शिल्लक आहे. आताही पंढरपूरच्या मंदिरातलं जे लाकडी मंडप आहे ना, आत प्रवेश केल्या केल्या नामदेव पायरी, त्या दोघा सख्ख्या भावाने ती कारागिरी केलेली आहे. शिल्पकार आहेत त्यांनी बांधले. काय फार जुना इतिहास सांगत नाही मी, हजारो वर्षापूर्वीच. आजही त्यांचं काम शिल्लक आहे, सागवानी काम आहे ते. त्या कामाचा त्या दोघाही भावांनी, त्या भावंडांनी एकही रुपया मोबदला घेतलेला, फक्त सेवा म्हणून केलेली. आणि ते निरपेक्ष असल्यामुळे त्यांच्यावर तसे संकटही भरपूर आले, त्यांच्या परीक्षा बी झाल्या, पण त्या परीक्षेमध्ये ते पास झाले. गावात चर्चा झाली, ते कोणाचं काही खातच नव्हते, कोणी दिलं तांदूळ डाळ काही शिदा घ्यायचे आणि शिजून आपल्या हातानंच करून खायचे. जुन्या काळात बघा तुम्ही, ब्राह्मणासारखेच त्या सुताराला त्याला शिदा द्यावा लागायचा. वाणी समाज त्यांना म्हणजे ते चांगले ते हे होते असे. कोण्या हॉटेलमध्ये जेवायचे नाही, कोण्या लग्नात जेवायचे नाही, ते शिदा द्यावा लागायचा. म्हणजे ते सोहळ्यात, थोडक्यात सांगायचं, ते कसे राहायचे, चांगले होते वागायला. आणि मग ते दोघंही भावंड, त्यांची कीर्ती झाली, त्यांचे नाव झालं. का चांगलं वागलं की नाव होतेच ना. त्या काळातल्या राजाला वाटलं काही लोक नावासाठी, स्टेटससाठी थोडे काही काही प्रयत्न करतात. ट्रेड आलाय तो एक भानगड तशी असेल म्हणले. काही काही लोक आधी सुरुवातीला स्ट्रिक्ट मारतात अधिकारी, नंतर मग मॅनेज होतात. असं काहीतरी मॅनेजमेंटचा विषय असेल, सुरुवातीला स्ट्रिक्ट मारल्याशिवाय मग पाहतो म्हणले खरंच निष्काम आहेत का, निरपेक्ष आहेत का. त्या काळातल्या राजानं सोन्याच्या मोहरानं भरलेलं ताट त्यांच्या झोपडीत नेऊन ठेवलं होतं. दोघं दिवसभर हे भावंड काम करून थकून शिनून भागून आले. थोरला भाऊ शिल्पकारण, हा धाकटा भाऊ त्याच्या हाताखाली ते लाकडं कातरणे, हे करणे, ते करणे. थोरला भाऊ शिनून आलेला, मग दोघ जण आले दारात बाजूवर बसल्यावर थोरला भाऊ म्हणला, बाळा पाणी पाजव एकदा. बाहेरचं पाणी सुद्धा पित नव्हते ते.
पाणी घेण्याकरता माठामध्ये, माठातलं पाणी आणण्याकरता धाकटा भाऊ तिथे गेला तर ते सोन्यानं भरलेलं, सोन्याच्या मोहरानं भरलेलं ताट राजानं तिथं ठेवलं होतं आणि राजा लपून बसला होता. काही काही लोक उजागर घेत नाहीत, महागारी घेत आणि आम्ही काही घेत नाही. त्याच्यापेक्षा पुढची पिढी आली, हातात घेत नाही, खिशात टाक म्हण. खिसा काय तुझ्या बापाचा आहे का? त्यापेक्षा उजागरच घे ना मग. मग ते ट्रेड आहे ज्याच्या त्याचं, मार्केट करावं लागतंय ना. मग आता करणार काय म्हणले, घेत असतील पाठीमाग महागारी, उजागर घेत नसतील. महाराज धाकटा भाऊ पाणी आणायला गेला आणि मोठ्याने ओरडला, दादा दादा दादा. थोरल्याला वाटलं काय मध्ये जनावर निघालं काय, अरे झालं काय दादा, इथं घाण कोणी केली की म्हणले. अरे बाबा अज्ञानी आहे करणारा, तू ज्ञानी आहेस ना. एखादं पत्र आण, टरपल आण नारळाचं भरून पत्रानं भेऊन उकंड्यावर टाकून दे ना. पत्र आणलं, टरपल घेतलं नारळाचं आणि ते ताट भरलं आणि त्या सोन्यानं मोहऱ्यानं भरलेलं ताट उकंड्यावर नेऊन फेकून दिल्यावर तो राजा समोर आला आणि दोघाच्या पायावर साष्टांग दंडवत घातला. ही घाण मी केली म्हणलं, मला माफ करा. इतके निरपेक्ष निस्वार्थ काम करणारे दोघही भाऊ, त्यांचं नाव आहे जळोजी मळोजी. काय काम केलं त्या दोघा भावंडांनी. शेवटी पंढरपुरात राहिल्यामुळं सोयरिकी झाल्या. सोयरिकीमध्ये एक जणाची सासरवाडी पश्चिम महाराष्ट्र आणि एक जणाची सासरवाडी मराठवाडा. फाटाफूट झाली दोघाची, ताटातूट झाली. ताटातूट झाल्यावरती म्हणायचे, दादा आपण एका माईचे लेकरं असे इतकी दिवस सोबत राहिले ना, आता कसं भेटी, आपण दशमीला येत जाऊ म्हणली. दर महिन्याच्या वारीला काय करत जाऊ, भेटत जाऊ. मग असे भेटायचे, भेटीगाठी व्हायच्या. दादा आपल्या वाऱ्या चालू आहेत, पण पुन्हा आपली जर काही काही करता काही झालं तर वारीमध्ये काही अंतर पडलं, वारीमध्ये काही व्यत्यय आला तर कसं समजायचं आपली वारकरी वारी सुरू आहे की नाही सुरू आहे. थोरल्या भावानं सांगितले, बघ म्हणले, दशमीला तू माझी वाट बघायची. कधी वाट पाहायची? आणि जर या वेळेला मला एकही तास उशीर झाला तर समजायचं मी गंध लावू नको म्हणले, सुतक पडलं म्हणले, गंध लावायचा. थोरला भाऊ सांगून गेला दुसऱ्या वारीला, धाकटा भाऊ आला वारीत, एक तास झालं, चंद्रभागेला स्नान करून वाळवंटात बसले. दादा कसा येईन, दादा कसा येईन, गंध लावाव की नाही? दादा म्हणला होता वाट बघितलं, इतक्यानंतर आलो तर समजायचं मी काय झालं. महाराज 2 तास वाट बघत गंधच लावला नाही. दुसऱ्या तासानंतर तिकून मडा आलं भावाचं. याला म्हणतात वारकरी. वारीला आला म्हणून तरी समजाव, नाही तर मेला म्हणून तरी समजाव. विठाला विठाला.